प्रेम करावे तर असे. एक प्रियकर. मी तिला शोधत होते. आज ती दिसलीच नाही. ती कॉलेजलाच आली नव्हती, कारण कोणालाच माहीत नव्हतं. सारे आपापसात कुजबुजत होते. स्पष्ट कोणीही बोलत नव्हते. हो, ती अतिशय हुशार, अभ्यासात आणि कलागुणातही. सौंदर्य अतिशय सोज्वळ, सडपातळ, गोरी, अतिशय देखणी, राहणीमान अतिशय साधे, आजच्या युगाला न पटणारे तरीही आकर्षक. कोणीही प्रेमात पडावं असं अशी होती ती. आणि तिचं नाव होतं राजश्री. आम्ही तिला राज म्हणायचो प्रेमाने. राज म्हणजे गाणं ही तिची ओळख. गाणं हे तिचंच, तिचं वेडच. गाण्या गाण्यासाठी ती वेडीच होती. तिच्या गळ्यात जणू कोकिळेचा वास होता. ती गायला लागली की सारे मंत्रमुग्ध झालेच पाय समजा. त्यातली मी पण एक. मी पहिल्यांदा तिचं गाणं ऐकलं, जीवालगा राहिलेले दूर घर माझे, आणि मी तिच्या प्रेमात पडले. ती आजपर्यंत. पण हे की आज ती कॉलेजमध्ये नाही, ट्युशनमध्येही नाही, घरी पण नाही आणि कोणी काही सांगित सांगतही नाही तिच्याबद्दल. तेवढ्यात आमची एक मैत्रीण समोरून येताना दिसली. मी धावतच जाऊन विचारले, अगं राज कुठे आहे? कुठे दिसत नाही? ती रडतच बोलली, हॉस्पिटलमध्ये ती भरती आहे. मला अचानक काही सुचेनासं झालं. कालपर्यंत जी धडधाकट मुलगी माझ्यासोबत होती ती आज अचानक हॉस्पिटलमध्ये. तिने झोपेच्या गोळ्या खाल्ल्यात. ती पुढे बोलू लागली. माझ्या पायाखालची मातीच सरकली. आज राजसारखी सहनशील मुलगी असा काही विचार करू शकते? विश्वासच बसत नव्हता. मग अचानक की काय झालं? ती कोणाजवळ काही बोलत नव्हती, पण एकदा बोलता बोलता तिने माझ्याजवळ आपलं मन मोकळं केलं होती. तो तिच्या क्लासचा नव्हता, पण कॉलेजचा होता. एक वर्ग समोर होता, पण क्षेत्र एकच होतं दोघांचं. ती बऱ्याच कार्यक्रमात गायची. प्रत्येक स्पर्धा, कॉलेजचे प्रोग्राम राजशिवाय अधुरे असायचे. गाण्यासाठी साथीला वादक लागायचे आणि अशातच त्यांची ओळख झाली. तो वादक होता. प्रत्येक वाद्य मोठ्या शिता शिताफीने वाजण्याची त्याला कला अवगत होती. त्याला सगळे ऑलराऊंडर म्हणायचे. तो बऱ्याच कार्यक्रमात वेगवेगळ्या गायिका गायक सोबत वाजवायचा, पण राजचं गाणं तो अतिशय जीव लावून वाजवायचा, कारण ती गायचीच तशी भन्नाट. तिचं गाणं नेहमी भावपूर्ण व त्याला आवडणारं असायचं.
तो अतिशय लोकप्रिय आणि खूप हुशार ड्रमर होता. मुली पटकन त्याच्यावर इम्प्रेस व्हायच्या. या साऱ्या गोष्टींचा त्याला खूप घमंड होता. तो खूप गर्विष्ठ होता हे त्याच्या वागणुकीतून जाणवायचं. हे तिलाही माहीत होतं. पण म्हणतात ना, मनासमोर कोणाचं चालत नसतं. नाव त्याचं विशाल, मन अगदी अविशाल. उद्धट, गर्विष्ठ, चिडचिडा असा त्याचा स्वभाव. दिसायला मात्र एकदम आकर्षक असा, एकदम कोणीही पाहो आणि त्याच्या प्रेमात पडावं असा. पडली प्रेमात. म्हणतात ना की प्रेम आंधळं असतं, पण ही तर पूर्णतः अपंगच झाली त्याच्या प्रेमात. वेडी. जसजशी त्याची ओढ वाढत गेली तसतशी हिची ओढही वाढत गेली. तो मात्र सारं समजून बाहेरगावी बऱ्याचदा कार्यक्रमाला मिळून जायचे. बाकी युनिट पण असायचं सोबत. ही मात्र याची काळजी घेण्यात मग्न असायची. विशाल म्हणजे माझं जीवन अशी ती नेहमी म्हणायची. तो जेवला की नाही, त्याला बरं वाटतं की नाही, त्याला काय पाहिजे काय नाही, या सगळ्या गोष्टीची काळजी ती घे करायची. पण त्याला हे सारं आवड आवडायचं नाही. म्हणायचं, रियाज कर, उगाच वेळ घालू नको. तिच्या डोळ्यातलं त्याच्यासाठी असणारं प्रेम सर्वांना दिसायचं. पण हा तर पाषाण, याला कधी पांजरच फुटला नाही. कित्येकदा तिच्यावर चिडायचा, पण ही मात्र प्रेम दिवाणी, कधी उलटं उत्तर देत नसे. तिचं मन कित्येकदा दुखवल्या जाई. ती कधीही बोलून दाखवत नसे. दुःखाची छाया मात्र तिच्या चेहऱ्यावर दिसून येई. निर्मळ, निस्वार्थी, कशाचीही अपेक्षा न ठेवता प्रेम केलं. Then then आणि देणंच प्रेम असू शकतं असं ती म्हणायची. एकदा तरी माझं प्रेम या पाषाणाला पांजर फोडेल या आशेने ती नेहमी त्याच्यावर प्रेम करीत राहिली. अचानक तिला समजलं तो नेहमीसाठी शहर सोडून बाहेरगावी चालला. खूप रात्र झाली होती. ती दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागली. पूर्ण रात्र रडून काढली तिने. त्याच्यापासून दूर ही कल्पनाही सहन करू शकली नाही. एकदाची सकाळ झाली. ती कॉलेजला आली. डोळे सुजलेच दिसत होते. की झाले राव? विचारण्याच्या आतच ती कोणाला तरी शोधत पुढे निघून गेली. माझ्या लक्षात पटकन आले, ती विशालला शोधत होती. तेवढ्यात तो समोर येताना दिसला. थांब विशाल, मला काही बोलायचं आहे तुझ्याशी. तुझ्या आयुष्यातला फक्त काही वेळ दे मला आज, ती बोलली.
डोळे पाणावलेले होते. मला सोडून जाऊ नको रे. मी खूप प्रेम करते तुझ्यावर, जीवापाड, अगदी जीवापाड. मी कोणतेही कष्ट करेन, तू म्हणशील ते करेन, पण मला सोडून जाऊ नको रे. मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. मला समजून घे, माझ्या प्रेमाला, माझ्या मनाला समजून घे. एका श्वासात तिने आपल्या मनातील लाव्हा खाली केला आणि तो मात्र स्तंभ शांत. त्याला काही सुचेनासं झालं. तो शांत स्वरात बोलू लागला, हे बघ राज, मी तुझ्या भावना समजू शकतो. मला तुला दुखवायचं नाही होतं, पण मी तुझ्याकडे या नजरेने पाहू शकत नाही. प्रेम करणे तर दूरच, विचारही करू शकत नाही. अगं वेडे, कारण प्रेम एकदाच केलं जाते आणि ते मी करून चुकलोय आणि मला तिच्याशी प्रामाणिक प्रामाणिकपणे राहायचं आहे. ती खूप दूर आहे माझ्यापासून, तरीही तू खूप गुणी, खूप चांगली मुलगी आहेस, हुशार आहेस. तुझ्याजवळ देवाने दिलेली अनमोल भेट आहे. तुझा आवाज, तुझं गाणं, आपल्या कलेचं चीज कर, आपला आयुष्य सुंदर घडव. हा विचार डोक्यातून काढून टाक. तू मला समजून घे व मला माफ कर. एवढा बोलून तो तिथून निघून गेला. तो नेहमीसाठीच ही वेडी, हो वेडीच, त्याचा शब्दातला अर्थ समजू शकली नाही आणि एक निर्णय घेतला मनाशीच. आणि आज ती हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत होती. वाटला परत तो दोन गालात द्याव्यात. कोणी आयुष्यातून गेला म्हणून आयुष्य संपतं का? काय करावं, काय विचारावं? पण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर ती देऊ शकत नव्हती, कारण आज तीच एक प्रश्न बनून बसली होती. तिला बघताच ओक्साबोक्सी रडावंसं वाटलं. कसं तरी मन आवरून बाहेर आले. काही दिवसांनी तिची प्रकृती सुधारणा झाली. रियाज पूर्ण बंद झाले होता. गाणे तर दूर, ऐकतही नव्हती. पाषाणमूर्ती बनली जणू. काहीतरी शून्यात शोधत असायची. कितीतरी वेळ बाहेर वेळ बाहेर पाळण्यावर बसून. एक मात्र आजही कोणालाच माहीत नाही माझ्याशिवाय की तिने झोपेच्या गोळ्या खाल्ल्यात. परीक्षेत मिळालेल्या अपयशामुळे तिने असा के विचार केला. सगळ्यांनाच असं वाटतं. मी पण तिला नको बोलू कोणाजवळ असं वचन घेतलं.
आता बरीच महिने झाले, ती बऱ्यापैकी नॉर्मल आहे. रियाज सुरू केलं, गाणं सुरू केलं, राज स्वतःला सावरायला शिकली आता. आजही ती गाणं गाताना तिच्या गळ्यातून एक वेदनेची लहर येते. आज तिच्या चंचल, रोमॅन्टिक गाण्याची जागा संथ, दर्दी, हृदयस्पर्शी गाण्यांनी घेतलेली आहे. गाताना आजही ती त्याला वादकांच्या जागी शोधते, पण तो तेथे नसतो. तिच्या चेहऱ्यावर गाताना नेहमी एक गोड स्मित असतं, पण त्याच्या मगच दुःख. माझ्याशिवाय जास्त कोणाला कळणार राजला? जेव्हा जेव्हा मी गाताना पाहते, माझे डोळे आपोआपच पाणावतात आणि मनातून शब्द ओठावर येतात, प्रेम करावं तर राजसारखं.